ही साक्षात तुळजाभवानी आहे आणि ही वाघावर स्वार आहे. तुळजाभवानीला सोन्याची नथ आहे आणि दागिने ही सर्व सोन्याचे आहेत बघा मित्रांनो. आणि पितळाची मूर्ती असल्यामुळे वाघावर जी स्वार आहे ती ही पितळाचीच आहे बघा मूर्ती. अतिशय जागरूक देवस्थान आहे हे आणि ह्या भक्तांच्या घरी देव्हाराही चालतो बघा आणि देव्हारा जागृत आहे बघा मित्रांनो. आणि ही आईसाहेबाची माळपरडी पण आहे बघा. ही अशी माळपरडी आहे. तुळजाभवानीचं दर्शन झाल्यास लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. भक्ती मैं शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद.